आमचं शूटिंग चालू आहे बघा. एक नंबर व्हिडिओ झाला आहे, जबरदस्त व्हिडिओ झाला आहे. सगळ्यांनी तर आवर्जून बघा सगळ्यांनी व्हिडिओ. मी शेजारीन बाई, ती सूनबाई, सूनबाईची सासू आणि त्या ननंदबाई. तर व्हिडिओ खरंच एकदम एकदम म्हणजे लय मस्त झाला.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला.
आणि सबस्क्राईब पण करा. आणि रेखा कॉमेडियन
100 वेळा सांगून होतं यांचं, लाईक करा, शेअर करा म्हणून.
आणि सारिका पाटील, नटखट अंजू आणि मनीषा माळी ह्या चार आयड्यात, चार आयड्याशींना फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा.
आणि तुमचे छान छान कमेंट असू
बरं का? हां, आणि तुम्ही सगळ्यांनी छान छान कमेंट करा बरं का.
का आमासनी कसं झाला व्हिडिओ?
कारण तुमच्या कमेंटमुळे आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे.
हां, तुम्ही कंटिन्यू, तुमचं कंटिन्यू चालते. चला, आमचं चालणार असंच ही आता. आता हां, आता व्हिडिओ बघा. आमचं पडद्यामागचा रोल आहे ह्यो, पडद्यामागचा. पडद्यामाग असं आमची लय फुल एन्जॉय, फुल मस्ती करतो आम्ही.
सासूबाई उचलून घ्या की.
सासूबाई उचलून घ्या म्हणते ती.
चाचूबाई उचलून घ्या की.
हा का, आता ही माझ्याकडे आली. ए पण तुमचं कंटिन्यू चला चला, ऊन पडायला लागलेलं आहे. सगळ्यांनी बघा बघा, पडद्यामागं अशी आमची मजा असते.
वडा रागानं कालच्यासारखं. हा, यायचं नाही असं. मागं राहा, मागं राहा, तुम्ही मागं जावा. तुम्ही तुम्ही नाही.
आमचं ऍक्टिंग चालू आहे.
हा हा, असं चल चल. हो नाही, हो नको की सासूबाई, चल नको की. मम्मी, ए मम्मी, ए मम्मी, एका ठिकाणी हात सोडून हिने चाललात परत तू पळत जा. हा, दाखवू काय? ऍक्शन.
कुठे चाललंय घेऊन? कुठे चाललंय घेऊन? चल मग तुला. अगं.
नाही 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 नाही, प्रॉपर पाहिजे. हसायचं नाही, हसायचं नाही.
असं नका रडायला.
हा, चला.
ऍक्शन ऍक्शन म्हणजे गेला.
ऍक्शन.
कुठं चाललंय? कुठं चाललंय? कुठं चाललंय? नको नको, कुठं चाललंय? चल म्हणजे नको. अहो, कुठं चाललंय?
या असं आमचं पडद्यामागचं आहे. पडद्यामागे चालू शूटिंग टेक असत तर.